तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजलेत साडेपाच आणि आता आम्ही चाललो आहे पोहायला नदीवरती. पाठीमागं पोरंसुद्धा आहेत, शौर्य वगैरे आहेत, आयुष बी. तर बाकी पुढे गेलेत पोरं, आता आम्ही पाठवून चालत जात आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला सुद्धा स्टार्ट करूया. तर चला, तर बघा इकडं पोरं चाललेत, सार्थक, गौरव, शौर्य आणि आयुष आहे. निखिल वगैरे पुढे गेलेत. पाठवून अजून प्रतीक सुद्धा येतो, तो शॅम्पू वगैरे घेऊन येतो. आता आम्ही चाललोत मस्तपैकी. वाजलेत साडेपाच संध्याकाळचे. आज वार आहे रविवार, तर सुट्टी होती पोरांना, तर आम्ही आता आम्ही चाललोय. तर मित्रांनो, आता आपण आलोय नदीच्या ठिकाणी. पाहू शकता पाठीमागे तुम्ही, सुंदर पाणी आता मस्त आहे, स्वच्छ पाणी आहे एकदम.
त्याच्याकडे शॅम्पू आहे ना.
बारकं पोरं सुद्धा तिकडं पोहतात ते बघा धरणाजवळ.
मोठ्या पोरांचं काय प्लॅनिंग झालंय ना.
मोठ्या पोरांचा अजून प्लॅनिंग झालाय ना, एक जेव्हा उडी मारेल ना तेव्हा बाकीचे मारतील. अजून प्लॅन ठरलेला नाही, बघू आता कसा काय विषय होतो. तर दाखवतो व्हिडिओ संपूर्ण बघा. तर बघा उतरलेत नदीमध्ये, थंडी लागते.
दाखवतात ना एवढं पाणी आपल्याकडे.
<laughs>
पाटील पुरताय.
नाही हो, बारका आहे पाणी इथं, बारका आहे तिकडे आहे जरा जास्त. पायटणीवरती आहे आता. हे बघा उतरले. गाणे एक उडी तुझी, याची सूर बघा, त्याला सूर बोलतात. हा तुझी तिकडे वरती बैल आलेत आणि इकडे खाली आंघोळ करतो. बघा बैल आहे. हा आता प्रतीक भाऊ बघूया कशी उडी मारतोय. सावकाश मार, नाही सावकाश मार, काय घाई नाही आहे, आरामात. हे बघा शौर्याशी तू मारून दाखव ना, आईस तू मार.
लय थंडी लागू लागली.
हा बघा मधल्या वाडीतला बदक, पांढरा बदक.
हे गँग सरपंच. ही त्याची पोरा तिकडची.
शौर्य इथं खोल केवढा दाखव, खोल केवढा दाखव. हा बघा, हा मुद्दाहून करतो. ए, शिस्तीत दाखव, शिस्तीत दाखव, शिस्तीत.
आणलं.
एवढूच आहे तो.
एवढंच आहे बघा.
पाण्यात पाऊस कसा पडत आहे ना मध्यवाडीत, मध्यवाडीत पाऊस पडत नाही आहे.
पाऊस पडत नाही बघा, इकडचं पाणी कमी झालंय, हे पूर्ण भरलेलं असतं,
सारखी सारखं नाही, पाट्या खाली तर पाणी होतं.
नाही तर पूर्ण पूर्ण रेसॉर्ट रिसॉर्ट रिसॉर्ट सारखं असतं,
नाही तर बुडतो बघा. ह्याच्या एवढा माणूस डुबतो, पाऊस असला ना की डुबतो इथं माणूस.
रिसॉर्ट सारखं असतं. मध्यवाडीत पाऊस पडलाय दुखतो म्हणजे कुठचा पण आला सात फूट वाला,
<laughs> सात फूट वाला नाही जमणार, सहा फूट वाला जबूल.
मी बा पाच फुटाचा आहे.
मग तो सहा फूट वाला साडेपाच पाच फूट होय ना, साडेपाच पाच फूट.
ही चार फुटाचा आहे, साडेचार साडेचार फुटाचा.
हा गेंडा किती फुटाचा आहे? शौर्य
फूट पाणी आहे, चार फूट.
धन्यवाद.
त्यांचा अचानक प्लॅन आहे.
जातो कुठे सर? वर गेलो कोणतरी किती वाटलं मग
नवा ह कोणतं आयुष्य वर्ष बास
होय का? आता हा सटा दिसला.
आणि चला झाली.
अचानक भयानक कुर्ली भेटली पाण्यात.
पाण्यात कुर्ली भेटली. कासव जास्त वेळ कोण आता या आकाश आई बघूया. हे जास्त वेळ कोण पाण्यात बघूया. या.
हा चला रेस, मी व्हिडिओ चालू आहे.
रेस नाही पाण्यात.
हा जास्त कोण राहत तेच बघायचं आहे, पाण्यात जास्त कोण राहतं. ए मी वन टू थ्री स्टार्ट म्हणतो.
पोरांनी येत आहे काय?
नको ये नको ये, खाली गेलो तर वर येताना मुश्किल आहे.
हा, चल.
One two three start. Chapter chapter chapter. हा बघ आला, हा एक आला.
वर मार काढतात कोणतरी, वर मार काढतात.
हा भोसडीचा वर्ण बाला खाली असा नाही शौर्य.
ए आयुष का गप झाला सांग मला, शिवी झाला ना त्यानं. <laughs> गप का झाला? बघा तिकडे बारकं पोर आहेत, डोकरू गेला.
रेकॉर्ड रेकॉर्ड करतो, रेकॉर्ड मी जातो इकडनं.
हा शो शो शो
तर इकडून पर्यंत जाऊया पाठी,
दोन्ही
खालून खालून
शौर्य मला वाटत नाही तिथपर्यंत जाऊ शकतोस तू, नाही जात.
खालून
खालून खालून
खालून जायचं, वरनं काय वेळ सगळे जातात.
खालून श्वास तेवढा आला पाहिजे.
हम्म
हा
One two three start.
गण्या आला, गण्या.
पाटू.
याला गाड्या खांदा पिढ्या वरनच खरं बोलत होता.
जास्त वरून होतो, मधून होतो.
पाण्याच्या आतमध्ये एवढा शौर्य पांढरा दिसतोस ना, पाण्याच्या आतमध्ये पा- एवढा पांढरा दिसतोस ना, सगळ्या पोरी तुलाच पटतील.
हा लय बघूया.
हा बघा, पोरी म्हटल्यावर लगेच खाली बोला.
लय दिसतो पांढरा आकाश, लय पांढरा दिसतो.
हम्म? हा हा बघा, ही ही प- पांढरा बदक बघा.
हा
या आई खाली, आईस खाली जा, या आई जा खाली,
झालं.
खाली जा, खाली पाण्याच्या खाली जा.
ये मग आयुष खांद्यावर घे तुला कंटेंट मीटर लागेल तुला. ये खांद्यावर आयुष ये.
शौर्य तू जर आहे ना, तू जर पाण्याच्या खाली किती मिनिटं राहू शकतोस?
एक मिनिट
हा, जर नाही राहिला तर तुझी आयटम माझी बघा.
बस झालं
हा चल.
तुझी आयटम माझी,
झालं. हा झालं.
हा म्हणजे याची आयटम आपल्या सगळ्यांची.
तुझी असं कसं
हा मग सगळ्यांना डिवाइस करून एक मिनिट राहायचं, एक मिनिट.
हा टायमर लावा.
टायमर चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओवर समजतं.
नाही राहणार एक मिनिट.
नाही मग तू पंधरा सेकंद पण नाही राहू शकत.
हो नाही.
हे आता बघा बरोबर आहे ना, सहा मिनिटं व्हायला आले, सहा मिनिटं झाली, जा डूब. सहा मिनिटं झाली,
जा.
बघूया किती सेकंद.
ए, थांब थांब.
ए थांब आयुष थांब, आयुष थांब. ए बारा तेरा चौदा पंधरा, ब-
किती झाली?
नको नको.
बरोबर पंधरा सेकंद, बरोबर पंधरा सेकंद.
हा
आता आयुष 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 आता आयुष.
लय हवं तर गा पाटील पाटील आहे नको.
आयटमच नाही आहे म्हणजे.
नंतर मला असं वेगळंच वाटतं.
पण आयटमच नाही कोण, आयटमच नाही.
मग विषय संपला. शौर्याला माहिती आहे. ए, श- आता बघा
कुठे गेले ते?
शौर्य परत बोल, आयटमच नाही आहे.
काय
तुला माहिती आहे घरातली व्हिडिओ बघतात कशाला होय म्हणतोस आहे.
नको.
<laughs> तर मित्रांनो रिमझिम पाऊस आला आता.
माझा व्हिडिओ लय केला काय आम्हाला दीप पण नाही.